नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आता मावळ तालुक्यातील अगदीच दुर्गम भागामध्ये म्हणजेच चावसर येथील कोटमवाडी या वस्तीत आलो आहे. ही वस्ती खरं तर पूर्णपणे आदिवासी पाडा आहे. साधारणतः पंधरा ते वीस घरांची वस्ती इथे आहे. या वस्तीमध्ये अठ्ठावीस ते तीस विद्यार्थी शालेय शिक्षण घेतात, म्हणजेच पहिली ते चौथीपासूनचं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. पा सांगायला अत्यंत खेद वाटतोय, या ठिकाणी यायला म्हणजे मुख्य रस्त्यापर्यंत चावसरच्या शिळीम सोडल्यानंतर मुख्य रस्त्याला मोठमोठी हॉटेल्स आपल्याला पाहायला भेटले. दुसरीकडं मोठमोठे बंगले धरणाच्या कडेला असतील किंवा या मुख्य रस्त्याला आपल्याला पाहायला भेटले. याच्यावरून तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये अत्यंत गडगंज असणाऱ्या श्रीमंत लोकांची वस्ती एकीकडे तर दुसरीकडे शिक्षणासारख्या मूलभूत सुविधा न भेटणारा आदिवासी पाडा, म्हणजेच हाकेच्या अंतरावरती श्रीमंतांची गडगंज वस्ती आणि दुसरीकडे आदिवासी पाडा, जिथे मुलांना शिक्षण घेण्यासाठी चांगली शिक्षण संस्था जिल्हा परिषदेच्या मार्फत उभी राहत नाही आहे. जर तुम्ही माझ्या मागे बघितलं तर संपूर्ण आदिवासी घरं या ठिकाणी आहे. आदिवासी जे बांधव आहेत धरणाच्या कडेला किंवा धरणामधून मासेमारी असेल किंवा इतर खेकडे पकडणे असेल, हा आपला व्यवसाय करून आपली उपजीविका या ठिकाणी भागवत असतात. परंतु शिक्षणाचा अधिकार हा सगळ्यांना भेटला पाहिजे, मूलभूत अधिकार आहे हा शिक्षणाचा, तो सगळ्यांनाच भेटला पाहिजे. या उद्देशाने शासन जरी प्रयत्न करत असलं तरी स्थानिक स्तरावरती असेल किंवा गाव पातळीवरती असेल याचा काही विचार होतो का? स्थानिक लेवलला जेव्हा आदिवासींचा विषय येतो त्यावेळी शासन किती उदासीन असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे चावसर गावाचं कोटमवाडी वस्ती म्हणता येईल. हे आपण अंगणवाडीची शाळा बघू शकतो. या शाळेची झालेली ही दुरावस्था आहे. अशा अवस्थेमध्ये देखील येथील विद्यार्थी या शाळेमध्ये येतात आहे. अत्यंत सांगायला खेद होतोय की वडगाव असेल, तळेगाव असेल, कामशेत असेल किंवा शहरालगत जी जी गावं आहेत, ज्या ठिकाणी चांगले रस्ते आहेत, सुसज्ज अशा इमारती आहेत, त्या संख्ये शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस, जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस घसरत चाललेली आपण पाहतोय. शाळेच्या इमारती भव्य दिव्य आहेत तिकडं, परंतु पटसंख्या ही दोन आहे, चार आहे. अशा ठिकाणी शिक्षक देखील शिकवण्यासाठी जातात आहे. परंतु जिथे शिक्षणाचा कुठलाही गंध नाही, ज्यांचे पालक कधीही शाळेत गेलेले नाही आहेत, असे आदिवासी पाड्यावरतील विद्यार्थी शिक्षणासाठी वेगळाच संघर्ष करताना आपल्याला पाहायला भेटतोय. आपण आता चावसर येथील कोटमवाडीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आहोत. या शाळेला साधी इमारत नाही आहे. एका समाज मंदिरामध्ये बसून या ठिकाणी हे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर दुसरीकडे शिक्षण व्यवस्था आपण जर बघितली तर अत्यंत खर्चिक पद्धतीने शिक्षण व्यवस्थेवरती खर्च केला जातो, परंतु अशा आदिवासी पाड्यावरती शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शाळेची साधी इमारत भेटत नाही आहे, त्यांना पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्यांना शाळेमध्ये जर का काही अत्याधुनिक सुविधा म्हणजे शिक्षण द्यायचं असेल, टेक्नॉलॉजी वापरून शिक्षण द्यायचं असेल तर त्यासाठी त्यांना लाईट नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सांगण्यासाठी अत्यंत आनंद वाटेल की अशा परिस्थितीत जिथे शिक्षणाचा गंध नाही आहे त्या शाळेमधची पटसंख्या अठ्ठावीस आहे. म्हणजे विद्यार्थी जरी इथे येत असले तरी त्यांना शिक्षणासाठी अत्यंत खडतर प्रवास करावा लागतोय. आपल्यासोबत या शाळेचे शिक्षक आहे, आपण त्यांच्याकडून देखील नक्की या शाळेला काय अडचणी येतात, ते कशा अडचणीतून या मुलांना शिकवतात आपण जाणून. सर एकीकडे हायवे लगतच्या आपण शाळा बघतोय, भव्य दिव्य इमारती आहेत, पण शाळेची पटसंख्या घसरत चालली आहे, गुणवत्ता घसरत चालली आहे.
नमस्कार.
हायवे लगतच्या शाळेमध्ये दोन दोन चार चार विद्यार्थी आहे, जिथे आदिवासींना काहीच भेटत नाही आहे तिथे पटसंख्या अठ्ठावीस आहे. कसं बघताय?
तर या ठिकाणी आमची ही पूर्णतः वस्ती ही कातकर वस्ती समाजाचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी शाळेत येतात. तर विद्यार्थ्यांचा शाळेकडे येण्याचा ओघ आमच्याकडे चांगला आहे, पट चांगला आहे. तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि मुलांकडं असलेली आवड पाहता ह्या छोट्याशा या रूममध्ये आम्ही शाळा भरवलेली आहे. तर या ठिकाणी आमच्याकडे काही भौतिक सुविधा काही थोड्याशा कमतरता आहेत, त्या मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी गव्हर्मेंट थ्रू असलेली शाळेची जी रक्कम आहे प्राप्त असूनसुद्धा जागा अभावी या ठिकाणी आमच्या शाळेकडे खोल्या उपलब्ध नाही आहेत. तर आम्हाला ह्या लवकरात लवकर ज्या खोल्या आहेत तो उपलब्ध होण्यासाठी आपल्या स्तरावरून मी मागणी करत आहे. याकरिता असणार आवश्यक असणारं फंड उपलब्ध आहे, पण ही सर्व परिसर हा जो आहे वनक्षेत्रातला असल्या कारणामुळं जागा उपलब्ध नसल्या कारणामुळं आम्हाला उपलब्ध झालेले नाहीत. तरी पण आपल्या स्तरावरून जे काही होत असेल तर या श खोल्या मिळवण्यासाठी तुम्ही तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हे ह्या शाळेतील खरं तर शिक्षक आहेत, जिल्हा परिषद शिक्षक आहेत. अत्यंत खडतर प्रवास करून ते ह्या पाड्यावरती येतात, मुलांना शिक्षण देतात. शाळेची खोली मिळावी किंवा स्वतःची जिल्हा परिषदेची शाळा या गावामध्ये उभी राहावी त्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. खरं तर फॉरेस्टच्या जागेमध्ये स्मशानभूमी होऊ शकते, फॉरेस्टच्या जागेमध्ये हॉटेल्स होऊ शकतात, फॉरेस्टच्या जागेमध्ये त्या हॉटेल्सला येण्यासाठी रस्ते होऊ शकतात, तर आदिवासी बांधवांसाठी शाळा का होऊ शकत नाही असा प्रश्न देखील आता येथील आदिवासी पाड्यावरील शेतकरी, आदिवासी समाजातील तरुण आपल्याला विचारताना पाहायला भेटतात. कॅमेरामॅन प्रफुल सर, मी सचिन शिंदे, कोटमवाडी, चावसर, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.